Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नमस्कार, माझं नाव बालम मुजावर आणि आज तसं बघायला गेलं तर इचलकरंजी शहरामध्ये हजरत सिकंदर साहेब दर्गा दरीपीर म्हणून ज्या नावरूपास आहे दर्गा, त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी या दर्ग्याचा उरूस 29-30 तारीख ह्या तारखेला पार पडणार आहे आणि वारंवार ह्या हजरत सिकंदर दर्गा ट्रस्ट यांना पूर्वकल्पना देऊनही जी रंगरंगोटी होती ते अद्यापही पुरी झालेली नाही आणि त्यामुळे या ऐतिहासिक वस्तूचं संवर्धन करणे गरजेचं आहे, तरी पण ही लोक कुठलीही लक्ष देत नाही. तर मी संबंधित ट्रस्टला असं सांगू इच्छितो तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून की लवकरात लवकर या जुन्या ऐतिहासिक वस्तूचं तुम्ही जतन करणे आणि त्याचे जे रंगरंगोटी आहे हे करण्याचं गरजेचं आहे. नाहीतर ही कल्पना देऊन देखील तुम्ही जर ह्याची दखल नाही घेतला तर येत्या काही दिवसात निवेदन देऊन मी उपोषणास बसण्यास तयार आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.